SANJAY GANDHI NIRADHAR YOJANA आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत उत्तर सोलापूर तालुक्यातील 806 प्रकरणांना मंजुरी देण्यात आली आहे.
तालुकास्तरीय संजय गांधी निराधार समितीची बैठक नुकतीच तहसीलदार निलेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. संजय गांधी निराधार योजनेसाठी एकूण 740 प्रकरणं दाखल झाली होती. त्यापैकी 523 प्रकरणं मंजूर करण्यात आली. तर श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेसाठी 576 प्रकरणं दाखल झाली होती. त्यापैकी 283 प्रकरणं मंजूर झाली. एकूण 1316 प्रकरणांपैकी 806 प्रकरणं मंजूर करण्यात आली. ज्या लाभार्थ्यांची प्रकरणं मंजूर झाली आहेत त्यांनी तातडीनं मूळ बँक पासबुक तसंच आवश्यक कागदपत्रांसह तहसील कार्यालयाकडे संपर्क साधावा असं आवाहन तहसीलदार निलेश पाटील यांनी केलं आहे. तसंच ज्या ज्या लाभार्थ्यांच्या प्रकरणांमध्ये त्रुटी आल्या आहेत त्यांनी 15 दिवसाच्या आत त्या त्रुटींची पूर्तता करावी असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.
नमस्ते. उत्तर सोलापूर तालुक्यातील संजय गांधी तालुकास्तरीय समितीची बैठक दिनांक 16 जुलै 2024 रोजी घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये एकूण 1316 प्रकरणं ठेवण्यात आलेले होते. 1316 प्रकरणापैकी 806 प्रकरण जे आहे ते मंजूर करण्यात आलेले आहेत आणि 510 जे प्रकरण जे आहे ते त्रुटीमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तरी हे जे लाभार्थी आहेत, एकूण 806 मंजूर लाभार्थी आणि 510 जे त्रुटीमध्ये असलेले लाभार्थी आहेत, त्यांना माझी विनंती आहे की 806 मंजूर लाभार्थ्यापैकी जे लाभार्थी आहेत त्यांनी त्यांचे बँकेचे अकाउंटचे पासबुक, त्यांचा फोटो तहसील कार्यालयातील संजय गांधी शाखेमध्ये जमा करावा व त्रुटीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी कृपया त्रुटीचं कारण तहसील कार्यालयातून समजून घेऊन ते कारणाची पूर्तता करून घ्यावी, जेणेकरून ऑगस्टमध्ये जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये सदरची त्रुटीची प्रकरणं पुनश्च मंजुरीसाठी ठेवण्यात येईल, असं मी नागरिकांना आवाहन करतो. Thank you, धन्यवाद.